हा, नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा, नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 31 डिसेंबर आहे आता आणि मी तुम्हाला सांगते, आता बघा 8 वाजून गेलेले आहेत, 8 वाजलेत 8. तर मला एका ताईचा फोन आला. अहो ताई म्हणल्या, आणि अकलूजवरनं एका दादाने पण फोन केला. माळसा म्हणते देवा मी तुमचं खपवून घेणार नाही हे गाणं म्हणा. आणि एका ताईनं पण आता नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणून फोन केला. तर ताई तुम्हाला पण खूप खूप हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून बरं का. तर आणि सगळ्या माझ्या माता बहिणीला, भावा बहिणीला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं का. तर त्यांना इच्छा झाली की आत्ताच ताई तुम्ही माळसाचं गाणं म्हणा, दोन गाणी म्हणा, आत्ता व्हिडिओ आम्हाला बघायचा आहे, अशी नम्र विनंती केली. स्वयंपाक करायचा ठेवला तसाच. राव बापडे म्हणलं, कसं आहे, माझ्या माता बहिणीने दादाने माझ्या फोन केला, सगळ्यांनी हातातलं काम खाली. मग आपलं समजा आपण कधी तसल्या म्युझिकवर गाणं नाही, आपल्याला कोणाची साथ पण नाही माता बहिणीनो. मग त्याच्यामुळं कसं आहे, तरी आपल्याला एवढं फोन करतात सगळे, सांगतात की ताई तू असं गाणं म्हण, जाय हातातलं काम मी जागेवर ठेवते लगेचच लगेचच. हेव का आले पटकन बसले. आता सांगितले गाणं म्हणायला तर म्हणणारच आहे मी गाणं. कधी कोणाला नाराज करीत नाही. जर समजा मला कोणी बोललं कुचकं किंवा कोणी त्रास जर दिला तर ह्या विषयावर मात्र मी बोललेले. ती पण ती नातेवाईकासंग जरा थोडंसं कोणाच्या बी घरात चालतच असते, म्हणून त्याविषयी मी बोललेले. आता ती काय त्रास देत नाही तर आपण बोलत नाही. त्रास दिला तर बोलणारच, बरोबर आहे का? ती त्रास मला देत नाहीत मी बोलत नाही, ती चांगलं बोलतेत मी चांगलं बोलते, बरोबर आहे. जर समजा आपल्याला त्रास दिला तरची गोष्ट आहे बघा, बरोबर आहे का नाही? हां, जर आपल्याला त्रास दिला तर मी बोलणारच की मग. हां, मला त्रास दिला नाही मी पण काही बोलत नाही. काय करायचं, ती त्यांच्या संसारात सुखी, आपण आपल्या संसारात सुखी. देवानं सगळ्याला सुखा समाधानाचं ठेवू. आणि त्यांना पण नवीन वर्षाच्या सगळ्याला, माझ्या पाहुण्याला, सगळ्या नातेवाईकाला, माझ्या महाराष्ट्रातील सगळ्या माता बहिणीला, भावा बहिणीला खूप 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 शुभेच्छा बरं का नवीन वर्षाच्या. कारण सगळ्यांनी मला अभिनंदन, ज्यावेळेस सिल्वर बटन आलं त्यावेळेस सगळ्यांनी माझं अभिनंदन केलं आहे, तरी धन्यवाद. आणि माझ्या माता बहिणीचं, भावांचं, सगळ्यांचं माझ्याकडं लक्ष आहे, ह्याच्या पायी पण धन्यवाद बरं का. आणि तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असाच राहू द्या. कारण तेव्हा का तिथं मॅचेस आला आता. जय श्रीराम.
त्या ताई बसल्यात आमच्या शेजारच्या, त्यांच्या मोबाईलवर मॅचेस आला, जय श्रीराम, जय श्रीराम, रामकृष्ण हरी. तर मला माझ्या माता बहिणीचं सगळेचे खूप खूप आभारी आहे मी, कारण सगळ्यांचे आशीर्वाद आज माझ्या पाठीशी आहेत आणि सगळ्यांचं लक्ष आहे माझ्याकडं. मला कोणी कोण म्हणलं लाईक जास्त येत नाहीत, लाईक जरी नाही आले अगर किंवा मला लाईक करणारे करते लाईक कमेंट करी जा माता बहिणीनो, लाईक करत जा सगळ्यांचं, कारण मला पण कळतं की तुम्ही माझे व्हिडिओ बघता. आत्ताच नातेवाईकांचे सगळ्यांचे फोन आले, काही जण रुसलेले रुसलेच, हसलेले हसलेच, सगळेच बोलतात चांगले. हो, काही लांब लांब आहेत ना, आणि नातं जोडलं तुमच्या संग जास्त, म्हणून तुमचे जास्त लवकर फोन येतात मला लवकर. आता उद्यापासून मग मी बरोबर 5:30ला लाईव्हला पण येणार आहे. उद्यापासून 5:30ला बरोबर लाईव्हला येणार. म्हणजे सगळ्याची विनंती आहे मला, नम्र विनंती म्हणायलेत लाईव्हला यास तुम्ही, तर मी येणारच आहे. तर एक आता गाणं म्हणायचं आपल्याला म्हाळसाबाईचं. बघा ते गाणं चुकलं गाण्यातलं तर माफ करा. माळसा म्हणते देवा मी तुमचं खपून घेणार नाही, माळसा म्हणते देवा मी तुमचं खपून घेणार नाही. या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांदू मी देणार नाही. ऐका गाणं कसं आहे माता बहिणीनो. या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांदू मी देणार नाही. मी सुद्धा दिसायला इंद्राची परी, तरी जीव देवा तुमचा त्या बानुवरी. म्हाळसाराणी म्हणतात देवा मी सुद्धा दिसायला इंद्राची परी, तरी जीव देवा तुमचा त्या बानुवरी. आवा असू द्या कोणाची कोण बिबानी, तिला मी भिणार नाही. म्हाळसाराणी म्हणतात असू द्या कोणाची कोण बिबानी, तिला मी भिणार नाही. त्या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांदू मी देणार नाही. माळसा म्हणती देवा मी तुमचं खपून घेणार नाही. त्या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांदू मी देणार नाही. गडावरी असताना चांदणी सुकराची, माळसा राणी काय म्हणतात माता बहिणीनो ऐका. गडावरी असताना चांदणी सुकराची, मनात भरली तुमच्या बानू धनगराची, मनात भरली तुमच्या बानू धनगराची. मी हाय थोरली दावीन झटकन महागार घेणार नाही. म्हाळसाराणी म्हणतात मी हाय थोरली दावीन झटकन महागार घेणार नाही. त्या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांदू मी देणार नाही. माळसा म्हणती देवा मी तुमचं खपून घेणार नाही. त्या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांदू मी देणार नाही. जरी बानुबाई सवत माझी झाली. माळसा राणी काय म्हणतात ऐका. जरी बानुबाई सवत माझी झाली, तरी ती जठान असल या गडाच्या खाली. माळसा राणी म्हणतात ऐका माता बहिणीनो, जरी बानुबाई सवत माझी झाली, तरी ती जठान असल या गडाच्या खाली. सत्याधारित साजन खोट गाणं गाणार नाही. या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांदू मी देणार नाही. माळसा म्हणते देवा मी तुमचं खपून घेणार नाही. या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांदू मी देणार नाही. ह्या धनगराच्या बानुबाईला ग बाईला नांदू मी देणार नाही. भावा बहिणीनो, काही बोलण्यातलं चुकलं असल किंवा गाण्यातलं काही चुकलं असेल तरी एक बहीण एक मुलगी म्हणून माफ करावं, ही माझी नम्र विनंती आहे तुम्हाला. मगाशी पण मी माझ्या व्हिडिओमध्ये तेच सांगितले आणि अनेक सांगते, माझ्या भावा बहिणीला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या यूट्यूब फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांनाच हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.